बिबट्याच्या हल्ल्यात आठ वर्षीय मुलाचा मृत्यू. पारगाव तर्फे आळे जवळील रामवाडी परिसरात रोहित बाबू कापरे, मूळ राहणार मालसई, जिल्हा रायगड, आठ वर्षे वयाच्या मुलाचा मृत्यू झालाय. कांदा लागवडीसाठी आलेल्या मजुराच्या मुलावर हा हल्ला झाल्याचं समजतंय. घटनास्थळी गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी नेमका काय प्रकार झाला आहे याचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे aaplaawaj न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
तुम्ही जो तिथं शूट केला नरभक्षक बिबट्या होता का? मग त्याच परिसरात ही घटना झाली, मग का सगळेच बिबटे नरभक्षक झालेत का? त्याच परिसरात झाली जिथं बिबट्या
तोच बिबट्या आलाय तिकडे, ऊसाचं क्षेत्र कमी झालंय, तोड झाली, तोच ऊस इकडे आलेला आहे, बस दुसरा कोणताच
तो तुम्ही मारलाच नाही. तुम्ही फक्त लोकांच्या समाधानासाठी, लोक तीव्रता व्हावं, तीव्रता कमी व्हावा म्हणून दुसराच बिबट्या मारला नाही. तुम्ही दाखवा त्याचे काय रिपोर्ट आले, हात नरभक्षक बिबट्या होता. तुम्ही लोकांपासून का लपवताय जनतेपासून साहेब? आम्ही तुम्हाला दोष देत नाही साहेब, पण याच्यावर तुम्ही ठोस काहीच उपाययोजना होत नाही. बिबट्या तुम्हाला सांगून हल्ला करत नाही, याच्याशी आम्ही तुम्हाला दोष देत नाही, पण याच्यावर तुम्ही ठोस उपाययोजना केल्या पाहिजे. त्याच्यावर उपाययोजना काहीच होत नाही साहेब.
आणि आज आजच्या घडीला आजच्या दिवसात संध्याकाळपर्यंतच ऍक्शन झाली पाहिजे, तेव्हा त्या बिबट्याचा काय ना काहीतरी सोक्षमोक्ष लागेल, नाही तर आमचे लहान
तुम्ही येणार आता तुम्ही सांगताय आपण हे करू, पिंजरे- पिंजरे लावू.
ड्रोन ते कॅनलच्या पलीकडे फिरवते, इकडे का नाही तुमचे कॅनल शिरूरच्या मध्ये तुमचे ड्रोन फिरवते आणि इकडे का नाही फिरत मग पारगावात आता परत
लहान लेकरं आहेत. तुम्ही घटना होण्याची वाट बघताय आणि त्याच्यानंतर तुम्ही येताय तर तुम्ही
बोलू द्या नक्की काय करणार उपाययोजना तुम्ही सांगा लोकांना.
नाही, तुम्ही जसं आता आता ही जी घडलेली घटना ही दुर्दैवी आहे आणि ह्या मागे पण आपल्या घटना घडलेल्या आहेत, ह्याच्या अनुषंगाने आपण काय उपाययोजना करतो त्या आता आपण प्रायोगिक तत्वावर करत आहोत.
पारगावमध्ये दोन पिंजरे.
आता उपाययोजना तुम्ही काय आता उपाययोजना काय करणार?
मंत्र्यांचा शेळ्या सोडण्याचा तो निर्णय काय याच्यावर पर्याय
शूट करणार आहे का?
नाही, शूट करावंच लागेल, दुसरा पर्याय नाही. आमच्या लहान मुलांची पुढच्या भविष्याची काय काळजी, काय का हे घेणार तुम्ही?
ज्यावेळेस वनमंत्री पारगावमध्ये आले होते, आपली चर्चा झाली होती काय का बुवा ती हद्द आणि ही हद्द, ती हद्द मा- हद्दीचा खेळ आहे ना,
हद्द बिबट्याला कळत नाही हो, हद्द बिबट्याला कळत नाही, माणसाला कळत नाही, माणसाने पेपरवर बनवलेलं आहे, बिबट्याला नाही कळत.
आणि आम्हाला पिंजरे द्या, ही मी तुमच्याकडं त्या ग्रामपंचायत समोर पण मागणी केली होती, खाडे साहेब तुम्ही होते, तुमच्या समोर मागणी केली होती की बा आम्हाला पिंजरे द्या. त्यावेळेस तुम्ही म्हटले आता गाडी येणार आहे, मग सगळे पिंजरे ह्या भागात पाठवतो. तर तेव्हापासून मुळातच तीनच पिंजरे अख्ख्या बेल्हा विभागाला आहे सुरुवातीला, तदनंतर दोन पिंजरे पारगावला दिले, पण दोन पिंजरे आता चार किलोमीटरच्या व्यासात दोन पिंजरे कुठं कुठं लावणार मला सांगा ना.
काढत होतो आम्ही त्याला, ते मग बसलो होता बांधावर. मी तर काय बघितलं वैयक्तिक, पण ती बाई ओरडली, ती ओरडली, तसंच तिला म्हटलं पळ तिच्या मागं, आम्ही दोघं पळालो. आणि परत आतमधून आणलं पंधरा
अवघड आहे रे.
तो आज तिथंच आहे, आज जाणार नाही तिथं.
तो तोंडाला लागले त्याच्या, आता तुम्हाला सांगतो, उद्या सुद्धा हल्ला होऊ शकतो.
बाजूला मोकळं आहे, आजच शूट जर केलं तर आज सापडेल तो.
हा.
आणि तो नरभक्षक शंभर टक्के तिथंच असणार.
एकावर हल्ला केला, तिसरी घटना आहे म्हणजे.
तिसरी घटना आहे.
आणि ते सांगतात की आम्ही शूट करतोय, मग तो बिबट्या इथंच फिरतोय ना अजून पण. कसलं शूट केलं तुम्ही?
जिथे शूट केला
बिबट्या तिथून फक्त शंभर मीटर
आता माझ्याकडे व्हिडिओ परत व्हिडिओ दिले माझ्याकडे, तीन दिवस वाघ तिथं होता. ते-
राजाभाऊ, तुम्ही काय सांगाल आता?
काय सांगा?
साईडची ऑर्डर पाहिजे. आमचे लहान लहान मुलं आहेत.
वन वन विभाग पण आहे ना साहेब, वन विभाग हे फसवण्याचं काम करत आहे.
लहान मुलं आहेत.
हे जे लोकांना सांगतात ना, शंभर टक्के फसवण्याचं काम.
कोणी बघा आता आम्हाला गाणी लावा, गाणी लावा म्हणते. आता ट्रॅक्टर गाणी लावून तो वा हटत नाही तर मोबाईलच्या गाणीने कधी जाणार?
हॉर्न वाजवले, हॉर्न वाजवले पण नाही.
हा हारणाला तुला जात नाही देत तो.
नाही, नाही, ही सरकारने उपाययोजना केली पाहिजे साहेब. आम्ही मी कळकळीची विनंती आम्ही प्रत्येक वेळेस केली. त्या दिवशी मंचरला जे आंदोलन झालं, आम्हाला इतकी घाई केली, आमच्या गुन्हे दाखल केले. आम्ही सामान्य लोकांसाठी आवाज उठवायचा का नाही? पहिले आमचे गुन्हे दाखल केले. आम्ही परत एस पी ऑफिसपर्यंत जाऊन आलो, तरी पण आमचे गुन्हे अजून पण रद्द झाले. आणि इकडे इकडे वनमंत्री म्हणले नाही आम्ही गुन्हे रद्द केले, आमच्यावर तुम्ही गुन्हे पण लादता, इकडे इकडे तुम्ही म्हणता आम्ही बिबट्यासाठी उपाय, ते गुन्ह्याचा बरोबर आहे, बिबट्यासाठी तुम्ही काय केलं?
सुरेश भाऊ, तुम्ही आता आक्रमक भूमिका काय घेणार नेमकी?
नाही किरण भाऊ, खरं तर आता सगळ्यांनीच ह्या Junnar तालुक्याने आपल्या शिवजन्मभूमीने आपल्या पुढच्या पिढीसाठी, आपल्या लेकरांसाठी, आज मला सांगायचं साडबळीमध्ये अनेक महिला भगिनी पण गेल्या, अनेक लेकरं जायला लागली. आज जर Junnar तालुका खरं तर या प्रश्नासाठी सगळ्यांनी आपण एकत्र झालं पाहिजे. आणि खरं तर मी ह्या मताचा आहे की आज सरकारला जाग आणण्यासाठी आपण पाहतो की साडबळी गेल्यानंतर वनमंत्री येतात, ते साडबळी गेल्यानंतर वनमंत्री आले पिंपरखेडला, ते पण आंदोलन झाली म्हणून तिथं आल्यानंतर वेगळं आश्वासन दिलं. आदिवासींना म्हणतात आम्ही एक कोटीच्या शेळ्या सोडू. अहो कसले शेळ्या सोडताय नेमकं काय तुम्ही, म्हणजे मस्करी लावली काय आमची? म्हणजे खर्च करून ताडोबाला जातात, बाकीच्या टायगर रिझर्व जातात, तिथं जाऊनही एक एकही वाघ त्यांना पाहायला मिळत नाही. आणि इथं आमच्या दिवसा ढवळ्या इथं शेतकऱ्यांना वाघ पाहायला मिळते ना, ठेवता कशाला बिबटे इथं? हे बिबटे शिफ्ट करून टाका ना, आणि जे नरभक्ष बिबटे त्यांना शूट करा. शूट अँड शिफ्ट ही आमची पहिल्यापासून जी भूमिका आहे ती सरकारने राबवली पाहिजे.
आमदार महोदयांना या घटनेची कल्पना दिली
नाही? कल्पना मला माहित आहे सकाळपासून आम्ही पण आता एक पंधरा मिनिटापूर्वी आलो, खरंच कल्पना नाही आम्ही नाही कल्पना दिली, पण ग्रामस्थांनी नक्कीच कल्पना दिली असेल, येतील पण ते इथं. पण माझं म्हणणं काय आहे, लोकप्रतिनिधी कुठला पण असो कुठला पण असो, आज आमच्या लेकरांचे जीव जायला लागले, सगळ्यांनीच ही गोष्ट गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. आणि सरकारने खरं तर माझं म्हणणं आहे आपणच ते प्रत्येक वेळेस सरकारकडे सरकारची माणसं इथे आली पाहिजे ना साहेब. वन विभागाचे
उपाययोजना होत नाही, तुम्ही शेतकरी म्हणून काय
आमची भूमिका हेच आहे की Junnar तालुक्याचं सगळे तालुका स्तरीवर आंदोलन झालं पाहिजे. हे पक्ष राजकारण सगळ्यांनी बाजूला ठेवा, एक शेतकऱ्यांचं म्हणून सर्वसामान्यांचं म्हणून आपण सगळे तालुका एकत्र आला पाहिजे. मी त्या मतात आहे साहेब. आज जर आपली पुढची पिढी जर राहणार नसेल तर उपयोग काय?
फोन करतो.
आज आपण एवढं या लेकरांमध्ये स्वप्न पाहिजे, त्यांना शिकवायचं घडवायचं, तेच लेकरं नसेल तर उपयोग काय साहेब? आज मोठं करते दुःख आणि आक्रोश आमच्यासारखं कार्यकर्ता पाहू शकत नाही.
बिबट्याच्या हल्ल्यात या ठिकाणी एका शेतमजुराच्या कामगाराच्या मुलाचा मृत्यू झालेला आहे. प्रचंड असे नागरिक संतापलेले आहे, ग्रामस्थ संतापलेत. या ठिकाणी ज्या ग्रामस्थावर किंवा ग्रामस्थाच्या किंवा ज्या मजुराच्या मुलावर हल्ला झाला होता, रायगड जिल्ह्या जिल्ह्यामधून हे शेतमजूर म्हणून कामाला इथे आले आल्यानंतर त्यांच्या जवळच्या गावकर गाववाल्याच्या मुलावर हा हल्ला झाला आहे आणि असा ही दुर्दैवी घटना आहे. आपल्याला माहीत आहे की यापूर्वी या इथून जवळच असलेल्या पिंपरखेड येथे देखील दोन जणांवर, दोन बालकांवर हल्ला झाला होता. त्यामध्ये बिबट्याच्या हल्ल्यात दोघं जण मृत्युमुखी पडले होते, दोन ला- बा लहान बालकं. त्याच्या आधी करंदी, शिरूर तालुक्यात करंदी येथे एका महिलेवर हल्ला झाला होता, वृद्ध महिलेवर. ती देखील त्या हल्ल्यामध्ये, बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडली होती. आणि हा या गेल्या दीड ते दोन महिन्यामधला हा जुन्नर तालुक्यातला हा पाचवा प्रकार आहे. आणि आपण पाहतोय संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये आमदार असतील, खासदार असतील, ते आपल्या या भावना, या तालुक्यातील भावना, या बिबट्याच्या हल्ल्याविषयीच्या भावना व्यक्त करत असताना नागरिक देखील मोठे संतप्त झालेले आहेत. माझ्यासोबत एक नागरिक आहेत, त्यांच्या काय भावना आहेत त्यांच्या तोंडून आपण जाणून घेऊया. बोला.
पत्रकारांनी फक्त इथे येऊन बाईट घेण्यापेक्षा मंत्र्यांना सं- जे कोणी अधिकारी असतील त्यांना जाब विचारणं गरजेचं आहे.
नक्कीच.
इथं फक्त जनतेचा प्रश्न नाही, हा संपूर्ण देशाचा आणि राज्याचा प्रश्न आहे. तर इथे येऊन जे मंत्री असतील त्यांनी जे काही योग उपाययोजना ज्या तुम्ही ज्या हे केल्या होत्या घोषणा, त्या किती जाहीर केल्या किंवा किती कार्य केले आपण महिनाभरात, याची उत्तरं द्यावी इथं त्यांनी.
मंत्र्यांनी इथं आलं पाहिजे.
हो, त्यांनी जी उपाययोजना सांगितल्या, आम्ही हे करू ते करू, इतके पिंजरे लावू, एका महिन्यात किती पिंजरे आले इथे?
बरोबर. तुम्ही आता दोन मिनिटांपूर्वी म्हटले तुम्ही इथं हे काय चाललंय तुमचं, म्हणजे नेमकं आम्ही काय करायचं, काय तुमच्या आमच्याकडून काय अपेक्षा आहे,
हा, आमचं म्हणणं आहे तुम्ही जनतेचे दुःख सांभाळून घ्या.
मग आम्ही काय करतो?
तुम्ही हा प्रश्न हा ह्या ज्या कुटुंबावरती जी हे झाले त्याच त्या जखमेवरती मीठ चोळण्यापेक्षा तुम्ही जे पुढारी आहे त्यांना येऊन इथे विचारलं पाहिजे, त्यांना इथं बोलवलं पाहिजे.
सगळे तुमचं नाव काय? नाव चव्हाण.
विक्रम चव्हाण. हो, आम्ही येतो.
म्हणजे आम्ही मीठ चोळायला येतो असं म्हणायचं.
हा, सरळ सरळ त्याची.
या भागातील ग्रामस्थांच्या भावना आपण जाणून घेणार आहोत. यांचं जे हा जो संताप आहे हा नक्कीच योग्य आहे, का कारण या भागात लोक रोज बिबट्याच्या समस्येला तोंड देत आहेत. नक्कीच हा विषय आपण घेऊन मंत्र्यांपर्यंत देखील यापूर्वी गेलोय, अजूनही जाऊ त्यांच्या अपेक्षेनुसार. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपलाआवाज, पारगाव.